मित्रांनो, अशा प्रकारे पाण्याचा प्रेशर आहे. शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण सिद्धकला कंपनीचं तीन एच पी जे सोलर आहे याच्या संदर्भात आपण आज माहिती देणार आहोत. तर स्ट्रक्चर कसं आहे, कुठल्या कंपनीची मोटर येते, प्लेटाची पॉवर किती आहे, कुठल्या कंपनीचा स्टार्टर येतो, याविषयी आपण सविस्तर अशी माहिती देणार आहोत. त्यामुळं शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला कंपनी निवडण्यास मदत होईल. तर चला आपण स्ट्रक्चर पाहूयात, पाण्याचा प्रेशर पाहूयात. मित्रांनो, सोया कंपनीचं स्टार्टर येतो याला कंट्रोलर सध्या चालू केलेलं आहे आपण सोलर. स्ट्रक्चर पाहूया, तीन एच पीचं आहे, सहा पाट्या येतात. तर पाण्याचा प्रेशर आपण पाहूयात मित्रांनो. रोटोसॉल कंपनीची मोटर येते, हिरेसाठी तीसचा हेड देते तो. पाण्याचा प्रेशर पण मित्रांनो अशा प्रकारे पाण्याचा प्रेशर आहे.